मी सुदाम उत्तमराव अहिरे, अगतम गतम सुस्वागतम तुमचं माझ्या या Eklavya Marathi चॅनलवरती. आज अतिशय महत्वाचा म्हणजे अतिशय महत्वाचा, जाऊ नका जाऊ नका, अतिशय महत्वाचा व्हिडिओ तुम्हाला मी सांगत आहे. तर सर्व लोकांना बऱ्याचसा प्रश्न आहेत. सर्व माणसं स्वप्न बघत असतात. काय म्हणत असतात? स्वप्न बघत असतात. ग्रामीण भागामध्ये एक विषय असा असतो, ऐकलेला आहे माझ्या मनामध्ये, ग्रामीण भागामध्ये एकच विषय एकच विषय येत असतो, ऐकत असतो. अरे चिंता नाही, चित्त केलेलं पूर्ण होत नाही. पण तुम्हाला सांगतो, स्वप्नामध्ये पावर आहे, स्वप्नामध्ये काहीतरी ताकद आहे, स्वप्नामध्ये इतकं मोठं काही पावर आहे की ते आपल्याला मिळू शकते. सर्व काही आपण करू शकतो. कारण की कोणचंही स्वप्न बघा, पण कोणचंही यश देण्याच्या अगोदर देव तुमची परीक्षा घेतो. काय घेतो? परीक्षा घेतो. कारण की तुम्ही कोणचं भी परीक्षा असो, एमपीएससी असो, युपीएससी असो, कोणचंही काम करण्याच्या अगोदर तुम्हाला परीक्षा ही द्यावाच लागते. का तुम्ही डायरेक्ट कोणचंही एखादं पद तुम्ही हासिल केलेलं आहे असं काही झालं का तुमच्याकडनं? तुमच्याकडनं काही असं काही झालेलं आहे का, का बिगर यशचं काहीतरी मिळतं म्हणून? म्हणून आपल्याला स्वप्न आपल्याला देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याकडे ते माइंडसेट पाहिजे. जेवढं हे निसर्गानं हे सृष्टी दिलेली, हे शरीर दिलेलं आहे, या शरीरामध्ये तुम्ही सुद्धा कृष्णा परता महादेवा परता कमी नाही. तुम्ही हे स्वतः ओळखा, आपण सुद्धा देवाचे अंश आहोत. देवाला बुद्धी ती, आपला बुद्धी ती, आपला पाय होते, सर्व काही बुद्धी माइंडचं सर्व देवाप्रमाणे आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वप्न करण्याच्या अगोदर देव ही परीक्षा पाहत पाहत असतो. तर परीक्षा पाहत असतो, परीक्षेच्या अगोदर काही भेटणार नाही. परंतु आपण एखादा स्वप्न बघत असतो, परंतु स्वप्न आपला मांडता आला पाहिजे, ह्या ब्रह्मांडामध्ये सांगता आला पाहिजे. आपले स्वप्न का पूर्ण होत नाही हे तुम्ही निश्चित ऐका. आपल्या मनामध्ये वेगळं असतं, आपण वेगळं करत असतो. आपलं एक स्वप्न बघितलं असतं, स्वप्न बघितलं असतं माणूस करतो काय दुसरं. आपण जे स्वप्न बघितलं त्याची कृती आपण करत नाही, कृती आपण दुसरीच करत असतो.
दुसरी कृती आपण करत असतो, त्याच्यामुळे देवाला सुद्धा प्रश्न होतो. आपला ठाम असा निर्णय नाही, मला हेच पाहिजे देवा, मला तेच पाहिजे देवा, मला हेच बनायचंय, मला तेच बनायचं. आपलं शरीर अंतःकरण देवाला कळत नाही, आपण फक्त तर्पण मध्ये खेळत असतो आणि देव सुद्धा तुमच्या सोबत तर्पणच खेळतो. देवाला तर कळायला पाहिजे ना, देवाला तर कळायला पाहिजे नेमकी याला द्यायचं काय. जर आपूच आपलं ठाम जर करत नसेल नसता तर देव तुम्हाला देईन कसं, काय देईन कसं. आपूच आपला पहिला निर्णय पक्का करा, आपल्याला हे पाहिजे. आपण एखादा उदाहरणार्थ एखादा पोलीस भरतीची पी एस आयचे स्वप्न बघत असतो, मोठ्या बिल्डिंगीचं, कारचं, सर्व काही जे पाहिजे ते स्वप्न बघत असतो, करतो कोणता विचार करतो, वास्तविकपणामध्ये आपण सायकलचा विचार करतो. म्हणजे आपण निसर्गाला, या ब्रह्मांडाला आपण जो निरोप पाठवताय, मला हे स्वप्न दे बाबा, हे मला बनायचं आहे, हे मला करायचं आहे, हे ब्रह्मांडापर्यंत तुम्ही पोचता का व्यवस्थित? नाही. जे काम तुमचे जे स्वप्न असेल, जे तुमचं स्वप्न असेल, जे काही असेल की तुम्हाला ब्रह्मांडापर्यंत देवापर्यंत पोहोचायचं आहे, तर देवाला आक्रोश कळला पाहिजे का मला हेच पाहिजे. माझा स्वतःचा सुद्धा मी तुम्हाला अनुभव सांगत आहे. माझ्याकडे सर्व काही सगळं येतं, मला बासरी वाजते, ते डफ वाजते, ऑलराऊंडर असं माझं सर्व आहे. एंटरटेनमेंट सुद्धा करू शकता आहे मी, मराठी वाद्य सुद्धा आहे, जागरण गोंधळ सर्व काय करून असलो, परंतु मी देवाला निश्चितच मागता आलं नाही, माझ्याकडे तर्पणमध्ये खेळत राहिलो, म्हणून आतापर्यंत मी सक्सेस झालेलो नाही. ही वेळ जर मला जर हे जर हे जर विषय जर माझ्या जर पहिले जर लक्षात आले असते, त्या कमी वयात पंचवीसच्या सव्वीसच्या वर्षाच्या जर त्या मला जर माझ्या मनामध्ये आले असते तर कदाचित मी तर धन्य मानलं असतं. तर हे विचार या कमीच्या लोकांच्या विचारामध्ये जे तरुण तडफदार आहे त्यांचं करिअरचं दिवस आहे, हा निश्चित काहीतरी प्लॅन करा. म्हणून तुम्हाला स्वप्न देव पूर्ण करत नाही. तुम्हाला अंतःकरण जे देवाने शरीर दिलेलं आहे ना, हे शरीर दिलेलं आहे ना, पूर्ण शरीर, अंतःकरण, हात पाय, म्हणजे आत्मा, मेंदू सर्व एक ध्यानात धरा. आत्मा आणि मेंदू अलग अलग, म्हणजे मेंदूमध्ये विचार चालू असतो ना, आत्मा वेगळा म्हणत असतो, मेंदूमध्ये वेगळा विचार करतो आणि आत्मा दुसरी, कृती दुसरी करत असतो. तर आपलं कृतीसह स्वप्न बी तेच पाहिजे, कृती बी त्याच्यात तीच निघल्या पाहिजे. जे आपण काही आपल्या स्वप्नाला सर्व काही अंतःकरणापासून आपलं शरीर जे आहे ना, जे अवयव आहे संपूर्ण शरीरामध्ये, ती अवयव संपूर्ण त्याच स्वप्नासाठी आपला जीवित आलेला आहे. चुंबक बघितला आहे तुम्ही रेडिओमध्ये, तर चुंबक कसा चिपकतो, सर्व विचार एकाच ठिकाणी आणायचे आहे. आणि ह्याच पद्धतीनं ह्याच प्रकारानं तुम्हाला तो निरोप वरती द्यायचा आहे, कोणाला, ब्रह्मांडामध्ये देवाला. म्हणून देव तुमची परीक्षा पाहत असतंय. कधी असं तुम्हाला झालं का की ज्यावेळेस तुम्ही हे करता असाल तुम्ही तर्पणमध्ये खेळता का?
एखाद्या वेळेस तुम्हाला एखादा जॉब करता करता हे करू का ते करू, हे करू का ते करू वाटतं ना, निश्चित वाटत असेल तर मला कमेंट बॉक्स जरा सांगा. शंभर टक्के वाटतं. काय शंभर टक्के वाटतं आपल्याला? शंभर टक्के दोन वेगवेगळे पर्याय दिलेले असतात. हे दुसरं काही नाही भावा हो, ही देवाचीच परीक्षा आहे, देवाचीच परीक्षा आहे. ह्या देवाला, ह्या कृष्णाला आपल्याला एकच काही निरोप द्यायचा आहे की मला हेच स्वप्न पाहिजे. तर आजचा व्हिडिओ देव परीक्षा घेतो, आजचा व्हिडिओ मध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला असेल निश्चितच मला कमेंटद्वारे सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य.